महाराष्ट्राच्या राजकारणात ट्विस्ट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबात फूट नाही, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन ट्विस्ट येणं बाकी आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामागील कारणही अगदी तसंच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आहे हे स्पष्ट आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नुकतंच आपण आपले काका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यापासून वेगळं झालो आहोत असं स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांची निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांसमोर कायदेशीर लढाई पार पडली. या दोन्ही ठिकाणी ajitpawar यांच्या गटाला मोठा दिलासा मिळाला. ajitpawar यांच्या गटाला खरा पक्ष म्हणून मान्यता मिळालेली आहे. तसेच पक्षाचं घड्याळ चिन्ह देखील ajitpawar यांच्या गटाला मिळालेलं आहे. पक्षात फूट पडून दोन गट झाल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. असं असताना शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवा ट्विस्ट आलाय. त्यांचं हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात अजून अनेक घडामोडी घडायच्या शिल्लक राहिलेल्या आहेत असं सुचवू तर पाहत नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि पवार कुटुंबात फूट पडलेली नाही असं मोठं वक्तव्य केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट नाही आणि पवार कुटुंबातही फूट नाही. आमच्या कुटुंबात जे काही होतं त्याला प्रायव्हसीचा अधिकार आहे. मला, शरद पवार, रोहित पवारांना तो अधिकार नाही, पण आमच्या उर्वरित कुटुंबियांना पाय प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबात कौटुंबिक वेळात ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच सांगता येणार नाहीत. आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलताय हे थोडीच मला सांगणार आहात का, असंही सुप्रिया सुळे म्हणालेल्या आहेत.
एकतर मी लोकशाहीमध्ये काम करते. माझी वैयक्तिक संबंध मी कधीच लपवलेले नाही आहेत. माझे वैयक्तिक संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझी कुणाशीही मनभेद नाही. कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
इतके तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाहीये असं म्हणत होते, इतके दिवस
प्रत्येकाची एक स्टाईल असते. पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
दादा काल म्हणाले, दादा काल बोलताना सभेत म्हणाले की पवार साहेबांचं आमचं पूर्णपणे फाटलेलं आहे, तुम्ही संभ्रमात राहू नका.
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही, पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.